औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणाऱ्या भाजपला RSSच्या राम माधव यांनी घरचा आहेर दिला आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या केलेल्या मागणीवर टीका करताना इतिहासाची केवळ काही प्रतीके इकडे तिकडे काढून टाकल्याने इतिहास बदलत नाही, मराठ्यांच्या शौर्याची आठवण म्हणून ती कबर राहू शकते असं म्हणत RSSच्या राम माधव यांनी एक प्रकारे औरंगजेबाची कबर हटवण्याच्या केल्या जाणाऱ्या मागणीवर टीकास्त्र सोडत याची काहीही गरज नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे राम माधव कोण आहेत आणि त्यांनी काय वक्तव्य केलंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. राम माधव यांनी त्यांच्या एका लेखातून औरंगजेबाची कबर हटवण्याच्या केल्या जाणाऱ्या मागणीवर टीकास्त्र सोडत त्यांनी याची काहीही गरज नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणाऱ्या भाजपला RSSच्या राम माधव यांनी घरचा आहेर दिला अशा चर्चा आहेत. राम माधव हे एक राजकारणी आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम केले आहे. राम माधव हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीबद्दल त्यांनी जाहीर केलेल्या भूमिकेकडे RSSची भूमिका म्हणून पाहिले जाते, जी सध्या भाजपच्या आमदारांनी कबर हटवण्याच्या केलेल्या मागणीविरुद्ध असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा फक्त मुख्य प्रश्नांच्या वरून लक्ष हटवण्यासाठी आणला गेला होता आणि आता अधिवेशन संपत आलेलं असताना त्याचं काम झाल्याने RSSच्या या नरमाईच्या भूमिकेनंतर भाजपा देखील ही मागणी सोडून देईल असं बोललं जात आहे. नुकत्याच एका वृत्तपत्रात राम माधव यांचा एक लेख प्रकाशित झाला आहे, ज्यात त्यांनी औरंगजेबाची कबर हटवण्याच्या केलेल्या मागणीवर भाष्य केले आहे. त्यांच्या याच लेखावरून सध्या हे सगळे अंदाज लावले जात आहेत. त्यामुळे त्या लेखात राम माधव यांनी काय लिहिलंय ते पाहूयात. या लेखात राम माधव लिहितात, छावा सिनेमात औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना कसे छळले होते त्याचे शेवटचे 40 दिवसांचे चित्रण केले होते. मुघल राजवंशातील सर्वात वाईट शासकाच्या विरोधातील भावनांना पेटवण्यासाठी हे पुरेसे होते. शतकानुशतके उलटूनही औरंगजेबाच्या क्रूरतेला उजाळा देत आहेत. अलीकडेच औरंगाबादपासून 15 मैल अंतरावर असलेल्या खुलताबाद येथे असलेल्या त्याच्या कबर हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे नागपूरमध्येही दुर्दैवी हिंसाचार झाला. औरंगजेब हा त्यांच्यापैकी सर्वात वाईट आहे. त्याच्या हयातीतील अनेक मुस्लिम त्याचा द्वेष करू लागले होते. बाबरला प्रथम दिल्लीत दफन करण्यात आले होते, परंतु नंतर त्याच्या विधवेने त्याच्या इच्छेनुसार त्याची कबर काबूलला हलवली. त्याचा मुलगा हुमायूनची कबर दिल्लीत आहे. अकबराची कबर आग्र्याच्या सिकंदरा येथे आहे. दारा शिकोहला हुमायूनच्या कबर संकुलात एका अचिन्हांकित कबरीत पुरण्यात आले. ही सर्व ठिकाणे फक्त ऐतिहासिक आणि पुरातत्वीय महत्वाची आहेत आणि त्याहूनही अधिक काही नाही. त्याबद्दल कोणताही आदर नाही. छत्रपती संभाजीनगर जवळील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर ही एक लहान आणि प्रभावहीन रचना आहे. औरंगजेबाची कबर एकीकडे त्याच्या काळ्या कृत्यांची आणि दुसरीकडे मराठ्यांच्या शौर्याची आठवण म्हणून राहू शकते किंवा बाबराप्रमाणे काबूललाही हलवली जाऊ शकते. परंतु आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की इतिहासाचं केवळ काही प्रतीके इकडे तिकडे काढून टाकल्याने इतिहास बदलत नाही. गांधींच्या शब्दात सांगायचं झालं तर इतिहासातील जुलमी आणि खुनी काही काळासाठी अजिंक्य वाटतात, परंतु शेवटी ते नेहमीच पडतात. विचार करा, नेहमीच. औरंगजेबही त्याला अपवाद नव्हता. तर सध्या यातून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणाऱ्या भाजपला RSSच्या राम माधव यांनी घरचा आहेर दिला आहे असं बोललं जात असताना औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी ज्या हेतूसाठी केली जात होती तो अधिवेशन भरकटवण्याचा हेतू पूर्ण झाल्याने भाजपची कानटोचणी करण्याचा दिखावा करत ही मागणी हळूहळू बंद होईल अशा चर्चा सध्या दबक्या आवाजात राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? भाजपने मुद्दाम औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा समोर आणला का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.